हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत. गपके.
माही.
मी कधीही कोणतंही काम करायला घेतलं की माहीमध्ये येते, मग तो स्वयंपाक असो, जेवण असो किंवा कपडे भांडी कोणतंही असो, कारण तिला पाण्याचा पाण्याची खूप जास्तच आवड आहे जरा. पाणी आणि साबण, ती मला कोणतंच काम कधीच नीटनेटकं करू देत नाही. आणि तिचे कपडे म्हटलं तर मग तिला जास्तच जरा कपडे म्हटलं की ते कपड्यांना खूप जास्तच आधिक्य आहे जरा. तिचे कपडे ती कोणाला घेऊ पण देत नाही, जिथे असतील तिथून घेऊन येते तिचे कपडे. ती का बाकीच्या कपड्यांना अजिबात कोणाच्या हात लावत नाही, पण तिचे कपडे ती कधीच कुठे ठेवून येत नाही.
बस खाली.
बघू मोक्ष तुझी मेहंदी, बघू तुझी मेहंदी.
माहीनं पुसून.
माही तुझी मेहंदी बघू, माहीने पुसून टाकली. बघू माहीने पुसलेली मेहंदी किती रंगली.
अयो, हिला काय लागलं या?
हा वा, उद्या पेपर कोणा कोणाचा आहे? माझा आहे. आज कोणा कोणाचा आहे? आज कोणाचा?
अभ्यास करा दोघं पण.
अभ्यास करा, अभ्यास उठा. माझा उद्या. उद्या तुम्हाला किती पडली बारावीत?
बहात्तर.
रिझल्ट आहे माझ्याकडे आहे, मी स्क्रीनशॉट मारलाय.
खरंच आहे की तेवढीच आहेत की मग.
पिल्या तुझ्या कपाळाला उमटली मेहंदी.
बघू.
हे बघ,
उमटायसाठीच लावली होती.
बघू का? हा, चांगली दिसते का टिक्का? कधी जाणार नाही.
कधीच नाही, दोन दिवसात जाईल.
उद्याच जातोय पिला, साबण लावून पुसले ना जातोय म्हणून. माही तुझी दाखव मेहंदी.
माही माही माहीने पिल्याचीच पुसून टाकली.
माही तुझी दाखव. हा, दाखव तुझी, तुझी दाखव, दाखव तुझी. मला काढती तू. हा काढ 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 तू. हात लावू नको की तू. सर हा काढ काढ मला तू काढ. काढ माही काढ काढ नीट काढ. हा हा काढ. ती नाही काढायला लावली एक त्या कोण न काढ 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 काढ.
येते का माही मेहंदी तुला काढायला? माही अडे
येते येते. इकडे येऊन काढ
तिची आई मेहंदी काढते मला, आहे का नाही माहिती?
काढ काढ हा काढ.
बघू माही येऊ.
हा बस बस.
माही बघ मेहंदी काढायला शिकली का नाही? या हा
या.
आज पावसाचा तिसरा दिवस आहे, घरातून बाहेरही निघते ना एवढा पाऊस आहे. तीन दिवस झाले कसलाच रात्रंदिवस पाऊस कसलाच बंद नाही, कसलाच. आणि ह्या दिवसात लग्न सराई तर खूप चालू आहेत, लग्नवाल्यांचं तर बरंच अवघड आहे. आणि आता आमचे तर खूप कार्यक्रम आलेले आहेत. तर मी तुम्हाला म्हणलेलं घर आमचं थोडंसं वाढवलेलं आहे. पहिलं पहिल्या लॉगमध्ये होतं ते काय ते तसं नाही आहे, त्याच्यात बराच बदल केलेला आहे. तर आता त्याचीही पूजा आहे लवकरच, त्याचाही होम करायचा आहे. पण ह्या पावसात, असल्या पावसात काय करता, बरेच कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला घर दाखवते, वाढवले घर जरासं. ही भिंत नंतर उचलून घेतली, हे दिसत असेल तुम्हाला नंतर वाढवलेलं. प्लॅस्टर वगैरे केलेलं नव्हतं, नंतर प्लॅस्टर वगैरे करून घेतलं. इकडं कोबा पुढं वाढवून घेतलेलं आहे जरा, इथं राहिलेलं पण इथे पाणी वगैरे जाण्यासाठी इथं ठेवलेलं आहे, कारण नंतर दारात बराच चिखल होतो त्याच्यामुळं. आणि ही एकच अखंड खोली आहे, त्याच्यात माल वगैरे गुरांसाठी जनावरांसाठी पेंड ठेवावी लागते, आपण घरचं काय असेल धान्य वगैरे ते सगळं ठेवावं लागतं. बरीच मोठी खोली आहे. कारण मालाला सेपरेट अशी खोलीच नव्हती, बेडरूममध्ये वरच्या वरच्या खोलीत ते माल वगैरे ठेवावं लागायचा, तर त्याच्यामुळे मग तिथे खोलीत जाता येत नव्हतं, असं व्हायचं. मग इकडे सेपरेटच खोली काढलेली आहे, त्याच्यात पूर्ण सगळा माल खाण्याचा असो, गुरांचं, जनावरांचं, शेतीचं काय असतो माल मटेरियल वगैरे ते सगळ्यासाठी एक सेपरेट खोली आता तयार करून घेतलेली आहे. पलीकडे जनावरांसाठी सेपरेट केलेलं आहे. आणि हे जे आहे ते गाडी चार्जिंग लावण्यासाठी, गाडी पावसा पाऊस हे असलो त्याच्यामुळे मग गाड्याही लावायला, कटर वगैरे ठेवायला काय सामान असतं आपलं थोडंफार ते ठेवण्यासाठी इथं ठेवलेलं आहे. आणि पलीकडे जनावरांसाठी केलेलं आहे.